ना? हजारो लोकांनी मुंडन केलं लो होतं साहेब गेल्यावर लो लोकांनी जणू स्वतःचा बाप केला तर त्यांनी जे रक्ताचं नातं निर्माण केलं ते नातं रक्ताच आहे घामाचं आहे श्रमाच आहे परिश्रमाच आहे आहे एकमेकांना दिलेल्या ए बाबा मागचे शांत बसा ना आपण कुठल्या कार्यक्रमात का आहोत शांत बसा बाहेरच्या जिल्ह्यात सगळे सगळेजण जिथे आहे तिथे बसा काही प्रॉब्लेम नाही हे नातं तुम्ही निर्माण केलंय आणि तुम्ही जर घरामध्ये कुठली तारीख जर काढायची असेल खाली बसा म्हणूच नका बाकीचे नुसते खाली बसा प्रत्येक जण खाली बसा म्हणायला नुसते बसा तोंडावर बोट ठेवा आणि बसा खाली आताची घडी बोलल त्याच दुकलपोट तुम्ही जर एखाद्या लग्नाची तारीख आली आणि बारा डिसेंबर आली एखाद्या कार्यक्रमाची तारीख आली तीन जून आली तर तुम्ही सुद्धा घेत नाहीत नाही आपल्याला साहेबांच्या गोपीनाथ गडावर जायचंय मग माझ्या एवढं काय माझ्यापेक्षा काकांवर जास्त प्रेम तुम्ही मुंडे साहेबांवर केले तर मी माझ्या कातड्याचे जोडे जरी करून तुमच्या पायात घातले तरीही मी तुमचं रुल कधीही फेडू शकणार नाही सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे लोक मुंडे साहेबांमुळे केवळ भरभरून माझ्यावर प्रेम करतात आज मी इथे बोलायच्या आधीच मी एका गोष्टीचा उल्लेख करू शकते केस तालुक्यामध्ये झालेली घटना माझा भाऊ लहान आता या लोकसभेच्या नाही आधीच्या निवडणुकीत सरपंच होता माझ्या बरोबर काम केलंय मी कधी के पक्ष पाहिला नाही माझं राजकारण पाच वर्ष मंत्री असताना मी विरोधी पक्ष पक्ष आपला आपला तुपला याचा त्याचा याचा पाहुणा त्याचा पाहुणा काही पाहिलं नाही मी पाहिलं ते फक्त माणुसकीच नात माझ्या जिल्ह्यात जन्मलेला प्रत्येक माणसाचा विकासाचा अधिकार आहे अविश्वास ठेवून मी काम केलं आणि तो विश्वास कमवण्याचं का काम तो माझा भाऊ आईच्या पोटच परत घरी, घरी आलं नाही त्या आईच्या यातना एक स्त्री समजू शकते त्या आईच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे त्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या त्या घरात असणाऱ्या त्याच्या भावाच्या त्याच्या पर घरच्या आई वडिलांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे आज अशी परिस्थिती परत बीड जिल्ह्यामध्ये येऊ नये हीच मी ईश्वर चरणी वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि मुंडे साहेबांच्या चरणी प्रार्थना करते अशा परिस्थितीशी लढण्याची सक्षमता आणि शक्ती हे माझ्या लोकांमध्ये आपण जसे आहोत त्याच जसा नेताय आता मी मोठी बहीण आहे मी मोठी बहीण आहे मी बाबा जसे करायचे तसे करायचे बाबा असे मागे पाठरीला हात घेऊन चालायचे तशीला अर्धे लेकरे या परळीमध्ये आमच्या नात्र्यामध्ये आम हो रे राजे नाथऱ्यामध्ये हो रामो तुझा मुलगा दाखवतो त्यांच्या दिवशी बाबा कसे चालते त्यांनी तर साहेबांना पाहिलंच नाही आमचा सचिन आहे नात्र्याचा त्याची मुलगी साहेबांसारखं चालवून दाखवाय आज या राज्यामध्ये मुंडे साहेबां जसा नेता आहे जसा कार्यकर्ता आहे तसाच खाली कार्यकर्ता तयार होत असतो आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आयुष्यामध्ये चांगले संस्कार करायचा प्रयत्न केलेला आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून माझ्या जवळच्या माणसाकडून कोणालाही नख सुद्धा लागलं नाही पाहिजे ही माझी अपेक्षा माझ्या लोकसभेनंतर सुद्धा मी आवाहन केलं मन मोठ ठेवा निवडणुका येतात आणि जातात निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात लोक भ्रमात जातात लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये त्या चकव्याला मागे टाकायचंय आणि पुढे जायचंय मोठ मन राजासारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लाभला पाहिजे हे प्रत्येकाचं करायचं करायचंय जीवनामध्ये हेच आमचं कर्तव्य आहे त्या लेकराचा जीव गेला त्याच्याबद्दल त्याची जी निर्घृणपणे त्याचा हत्या झाली त्याच्याबद्दल मी अत्यंत तीव्र संताप व्यक्त करते त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त करते ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही पोटातून मनापासून मी त्या लेकराचा जीव गेला याच्याबद्दल दुःख व्यक्त करते मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले मी स्वतः सेसपीना बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल जो खरा दोषी असेल ज्यांनी खरंच त्याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे हा माझा आग्रह आज मी त्या निगराला श्रद्धांजली वाहते त्याने किती स्वप्न पाहिले असतील सरपंच उद्या निवडणूक लढायची जिल्हा परिषद लढायची काय काय स्वप्न असतील ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही तुम्हाला राग आलाय ना एखाद्याने तुमचं कॉलर धरली ना तुम्ही पण त्याचा धरा जास्तीत जास्त एखाद्याने एक, एक थोबाडीत मारली तुम्ही दोन मारा एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काही ईश्वर आहेत का असूर रा, आहेत राक्षस आहेत हे चालणार नाही हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही याच राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केले मी अक्षय मंडळांना फोन केला होता कुठे गेला अक्षय हा मी त्यांना फोन केला मला आता बाबा ते नेहमी मला म्हणते विमल ताई नंतर ताई तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत तर मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तू कारण माझी तब्येत बिघडलेली होती मला अंथरुणातून निघता येईना नागवेड्याच वाईट असतंय ताप नुसता नुसता ठणका अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणले कुठे अशा ठिकाणी जाऊ नका गर्दीत जाऊ नका तरी पण मी आज आले मी अक्षयला म्हणलं बाबा तू त्यांच्या लेकराच्या घरी जाऊन भेटून ये त्यांच्या आई वडिलांच्या सांत्वन कर त्यांचं मन काय मन आणि त्यांना सांग की ताई आणि सर्व परिवार तुमच्या दुःखात सहभागी आहे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले हे शब्द बोलले हे माझ्या बाबांचे संस्कार ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना यमसदनाला पाठवलं ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं होतं त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले ते अजून परत आले नाही ते मुंडे साहेबांनी मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यू मध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने ग्रह खातं सांभाळलं देवेंद्रजींनाही सांगितलं अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहे बीड जिल्ह्याच्या बद्दल कुठल्याही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातींनापणा न करता हे जीवनामध्ये राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं पाहिजे ज्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येतं शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही बन भरून येतो देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही की या माणसाने माझं काही वाईट केलं त्याची लेख म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते आज मी आमदार आहे जिल्ह्यामध्ये काम करते आणि तुमच्या आशीर्वादाने करणारच आहे पुढे तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढचं काम करत असताना या जिल्ह्यातील कारण आता मी आमदार काही परळीचे नाही फक्त परळीला डबल आमदार झाले पण मी जिल्ह्याचे आमदार आहे कारण मला आमदाराने निवडून दिले आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी या जिल्ह्याच्या प्रत्येक दुःखी माणसाच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी या जिल्ह्याच्या प्रत्येक उत्साही माणसाच्या पाठीमागे शक्ती उभी करण्यासाठी ज्याच्या ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत त्याच्या स्वप्नाला ताकद देण्यासाठी मी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण खर्ची घालणार आहे हे वचन माझ्या बापाच्या समाधीच्या साक्षीने मी तुम्हाला देतो हा माझा मी मध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली चर्चा केली मी सांगितलं की हा माझा मराठवाडा हा मागासलेला हा मागासलेला ह्याचं कारण महत्वाचं का। म्हणजे भौगोलिक आहे पाणी नाही माझ्या मराठवाड्याला सिंचनाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर त्यांच्यावर आपण तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे दे। त्याचबरोबर या भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणून तिथल्या लोकांना लोक आपल्याला रोजगार देण्याची गरज आहे या भागातल्या स्त्रियांच्या सुद्धा हाताला बळा आता लाडकी बहीण तर झालीच आहे पण स्त्रियांना अजून स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याची गरज आहे आणि या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली मला पूर्ण विश्वास आहे की हे सगळी स्वप्न जी मराठवाड्यासाठी महाराष्ट्रासाठी आणि माझ्या या माय माऊली बीड जिल्ह्यासाठी पाहिले ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच योगदान देता यावं आज बारा डिसेंबर आहे जंगी कार्यक्रम दरवर्षी असतो सगळ्या राज्यभरातून लोक येतात मोठे नेते येतात मोठे वक्ते येतात पण मी यावेळी विनंती केली की के अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम करावा माझी खूप इच्छा होती की या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शून्य यश मिळालं होतं आणि यावेळी प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे म्हणून सर्व लोकप्रतिनिधी जे निवडून आले त्या सगळ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार इथे मुंडे साहेबांच्या या गडावर करावा अशी माझी इच्छा होती पण ते काय कळत नव्हतं की शपथविधीची तारीख बारा आहे का तेरा आहे मग म्हंटल आपण सगळ्यांना उगीच इकडे अडचणीत बोलवावं परत काही बैठक लागली दिल्लीमध्ये तर हा कार्यक्रम मी राखीव ठेवलेला आहे मी भविष्यामध्ये करणार आहे मी राज्यभर प्रचार केला आणि राज्यभर प्रचार करताना मला जे जे तरुण तरुण चेहरे आढळले जे निवडून आले त्यांना ईश्वर नि यश दिलंय त्यांना संधी मिळावी यांनी चांगले चांगले राजकारणी घडावे गुणी राजकारणी घडावे संस्कारी चांगले राजकारणी घडावे यासाठी सुद्धा मला योगदान देणं हे माझं मुंडे साहेबांची कन्या म्हणून कर्तव्य दुसरं कारण हा कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचं या जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटना आहेत आता काही अपहरणाची घटना झाली किंवा ही मृत्यू झाला या तरुण पोराचा त्याच्यामुळे आम्ही ठरवलं अत्यंत साध्या पद्धतीने हा कार्यक्रम घ्यायचा मी धनुभाऊलाही म्हटलं हे कारण आहे ते मला योग्य केलं की अशा परिस्थितीमध्ये आपण काही जंगी कार्यक्रम घेणे योग्य हो नाही आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं दुःख झालं असता आणि म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने केलो तरीही एवढ्या संख्येने तुम्ही आलात बघा ते गेवराईमधले लोक आलेत बोरकर दिसायलेत मला आमचे इथे आमच्या साता साताऱ्यावरून साताऱ्याचे येत पण राहतेत मुंबईला नवी मुंबईला आमचे डॉक्टर आलेले आहेत आणि ती ती जी मशाल आहे ती मशाल डॉक्टर खाडे किती वर्ष झाले घेऊन येले अकरा वर्ष झाले लोक चालत येतात टाळ्या वाजवा यांच्यासाठी सिंदखेड राजाहून राहता डॉक्टर कायंदे पण आलेत आणि आमचे आमदार पण कायंदेच आहे दोघही कायंदे मी त्यांच्या विरोधात जरी प्रचार केला तरी आशीर्वाद दिलाय असं नाही की नाही आणि आमचे केडेकर पण आले जे त्यांच्या विरोधात उभे होत थोडे दोन तीन मतदारसंघात थोडं गडबड होती की तिन्ही लोक उभे होते तिघांना तीन लोकांनी प्रचाराला बोलवलं पण हे लोक इथे आलेले आहेत हे लोक वर्षानुवर्षे येतात इथे वर्षानुवर्ष मुंडे साहेबांच्या दर्शनाला येतात ही पुण्याई फार थोर आहे ते पुण्याई फार, फार मोठी आहे फार हे फार मोठे आशीर्वाद आहे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणं हाही तेवढाच मोठा आशीर्वाद आहे नरेंद्र मोदींनी जेव्हा एखादी जबाबदारी दिली तर ती पार करणं सुद्धा भाग्य आहे त्यांनी मला स्टार प्रचारक होतं होता चौदाला त्याच्यानंतर एकोणीसला आणि चोवीसला चौदाला माझा माझा सर्वस्व माझे पाप गेला तरी मी यात्रा काढली आणि महाराष्ट्रात पक्षाला बळ देण्यासाठी मी रात्र दिवस एक केला एकोणीसला मी स्वतः निवडणूक लढत होते धनुभून माझी फाईट होती अत्यंत कठीण लढाई होती असं आसा समोरासमोर आम्ही लढू शकतो दुसरा माणूस असं तर मग काही प्रॉब्लेम नाही पण एवढी लढाई कठीण होती तरीही मी रात्रीमध्ये साठ सत्तर सभा तेव्हाही दिल्या राज्यभरामध्ये काम केलं कारण मोदीजींनी स्टार प्रचार केलं होतं आणि आता सुद्धा माझा स्वतःचा मतदारसंघ जो गोपीनाथ मुंडेंनी जिथे कमळ लावलं तिथे कमळ नाही ही भावना लोकांची असली तरी मी म्हणलं आपलंच आहे घड्याळ सुद्धा लावा आणि मग राज्यभर मी फिरले आपला पक्ष मोठा करावा मुंडे साहेबांची जी समाधी आहे ती कमळात आहे दरवेळी मी सांगते कमळातच कमळातच कमळा कमळातच कमळातच ही समाधी मी कमळातच का बांधली असेल का मला दुसरं काही नाही सुचलं पण ती बुद्धी मला कशामुळे दिली देवाने मला माहित नाही पण ज्या कमळासाठी मुंडे साहेबांनी प्रत्येक श्वास खर्चे घातला आपल्या जीवनातले सुवर्ण क्षण सुद्धा कमळाला दिले ना कधी घरात लेकीचा वाढदिवस पाहिला ना आजार पण पाहिलं ना दुःख पाहिलं ना सुख पाहिलं तिन्ही लेकी आमच्या आईच्या डळ्यात बांधून कि तू यांना संस्कार दे तू यांना एकता उभी कर मोठ कर मी मात्र देशासाठी राज्यासाठी राष्ट्रासाठी काम करणार आहे कारण मी त्या मुशीतून आले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या संस्कारातून आले राष्ट्र प्रथम आणि संघटन आपलं सर्वश्रेष्ठ आहे अनेक गोष्टी सहन करत करत अनेक संध्या घेत घेत त्या संधीचं सोनं करत साहेबांचं आयुष्य गेलं आणि आता साहेबांनी या कमळामध्ये विश्रांती घेतलेली आहे आणि मला माहित नाही मी हे किती दिवस चालवू शकेन माझी लायकी पण नाही याला पेंट करायची पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत असतं ईश्वरांनी बाबांनी भगवान बाबांनी मला आशीर्वाद द्यावे की ज्या कुळात जन्मले त्या कुळाचा ज्या वंचित समाजात जन्मले म्हणजे जात नाही म्हणत बर का मी या मराठवाड्यातला मी सगळ्याच वंचित आहे ना काही इथल्या पाणी काही जात बघून येतं का की बाबा ह्याच्या मळ्यात येतं त्याच्या येत नाही त्याच्या येत नाही असं नाही ना सगळेच वंचितच नाही विकासापासून त्या वंचितात जन्माला आले ज्या भागात जन्माला आले आणि ज्यांना मी जन्म दिला त्यांचं उत्थान आणि त्यांचा उद्धार करण्याची क्षमता ही माझ्यामध्ये यावी न्याय देवतेचा तराजू जसा हातामध्ये असतो आणि त्या तराजू मध्ये खरं खरं आणि खोट्याला खोट असत तस खरं आणि खरं खोट करण्याची शक्ती माझ्यामध्ये यावी आणि आपल्या जीवनामध्ये मुंडे साहेबांनी जो मंत्र दिलाय त्या मंत्राला कधीही मी मोठमाती देऊ नये एवढी माझ्यामध्ये नेहमी शक्ती असावी काय मंत्र येतो मी थकणार नाही मी रुखणार नाही मी कोणासमोर कधीही मी उतणार नाही मी मातणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत झपाटा मारू शकते काही लोकांना तुझं तू गपास मारू शकते हे हसायला मी कधी पाठीत खंजीस कुपरेचे औलाद नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना एवढीची पंकुताई म्हणायचे लोक मला पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाचे असताना इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आले मी मध्य प्रदेशात प्रभारी आहे अर्धा तास गप्पा मार बाबा म्हणायचे विजयाराजे सिंधे आले आहेत त्यांच्याशी चहा बस मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय एक संस्कार एक सज्जनता आहे एक घरंदाजपणा आहे खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकड करण्याची गरजच काय जर लोक आपल्या पाठीशी उभे आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात ह्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकत हे पाहिजे ज्यांना काहीतरी मिळवायचंय ते मुठभर लोक आहेत तिकडे करत असतील पण असंख्य जनता प्रेम करणारी लोक कुठेही जाणार नाही कुठेही जाणार नाहीत आणि तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत मी आहे जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढे मोठी डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार ज्या दिवशी तुम्ही म्हणणार ताई नको मी मला तुम्हाला लादणारच नाही तुम्ही माझ्यावर जे प्रेम केले माझ्यावर जो जीव दिलाय त्याच्यामुळे आज मी इथे आहे तुम्हा सर्वांचे हात जोडून मनापासून आभार मानते आणि जे इथे आलेत सगळे आता सगळं इथे खिचडी झाली आहे सगळे चालेल सगळ्यांचे मी करते, स्वागत करते नमिता ताई मुंदळांचे अक्षय मुंदळांचे स्वागत करते दोंडे साहेबांचे स्वागत करते जिजांचे स्वागत करते प्रवीणजी तुमचे स्वागत करते आमच्या डॉक्टर कायंदे आणि आमचे आमदार कायंदे सतीश नागरे यांचे स्वागत करते आमचे इथे सगळे तुमचा हात वरच आहे का तात्या आलेले आहेत त्यांचं स्वागत करते सगळे सगळे इथे आलेले आहेत सगळे मागे आष्टीचे लोक आलेले आहेत केसचे लोक आलेले आहेत आमचे मागे दिसायलेत संतोष भाऊ दिसायलेत नेकर दिसायलेत भगवान दिसायला आहे विजयकांत मुंडे दिसायलेत रामदास बडे दिसायलेत नेताजी मालक दिसायलेत दत्ता काका देशमुख दिसायलेत सुषा काकू दिसायलात रमाकांत बापू अनुरोध सानप सगळे दिसायले सगळ्यांचे नाव घेतले तर कसं होईल आणि यावेळी मी आमदारांचा कार्यक्रम रद्द केल्यामुळे जे दरवर्षी येणाऱ्या माझ्या आमदार आल्याच आहेत पण मला वाटलं मोनिका ताई आहेत टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करावं अत्यंत अत्यंत झुंज झुंज देऊन त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करते आणि आज कुठला या इकडे आज कुठलाही कार्यक्रम जाहीर नसताना देखील एवढे सर्व नेते कार्यकर्ते आले त्यांचे मी हात जोडून आभार मानते माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा